श्री स्वामी समर्थ. जन्मवेळेनुसार व्यक्तीचा स्वभाव. 1. जन्मवेळ सकाळी 4 ते 6. ज्या व्यक्तींचा जन्म सकाळी 4 ते 6 दरम्यान झाला आहे या व्यक्ती खूप महत्त्वाकांक्षी असतात. या व्यक्ती खूप भाग्यशाली असतात. यांचे आरोग्य चांगले असते. या व्यक्ती ज्या क्षेत्रात जातील तेथे ते नाव कमावतात आणि उच्च पदावर कार्यरत असतात. कोणतेही गोष्टींबाबत गंभीर असतात. तसेच त्यांचे भविष्य चांगले असते. या व्यक्ती नाते आणि मित्रपरिवाराला सांभाळून ठेवतात. जन्मवेळ सकाळी 6 ते 8. ज्यांचा जन्म सकाळी 6 ते 8 वेळेत झालाय त्यांचा सूर्य 12व्या घरात असतो. त्यामुळे तुमच्या आयुष्यात असे काही अद्भुत आणि अचानक बदल होतो ज्याची व्याख्या करणे कठीण आहे. या व्यक्ती अत्यंत आत्मविश्वासी आहे आणि दृढ निश्चयी असतात. कठोर परिश्रमाने यांना भरपूर यश प्राप्त होते. मुळात हुशार असल्याने यांना कोणतेही काम करणे कठीण जात नाही. कोणतेही काम हाती घेतले तर ते पूर्ण उत्साहाने चांगल्या पद्धतीने पूर्ण करतात. स्वभावाने रागीट असले तरी मनाने हळवे असतात. जन्मवेळ सकाळी 8 ते 10. ज्यांचा जन्म सकाळी 8 ते 10 दरम्यान झाला असतो त्यांचा सूर्य 11व्या घरात असतो. या वेळेला जन्माला आलेली मुले तीक्ष्णबुद्धी आणि सत्यवादी असतात. ते त्यांच्या जीवनात मोठे स्थान प्राप्त करतात. ही मुले राजकारण आणि प्रशासकीय सेवेमध्ये चांगले भविष्य घडवतात. अशा व्यक्ती ज्यांच्या आयुष्यात इच्छित संपत्ती आणि प्रसिद्धी मिळवतात. मित्रपरिवार मोठा असतो. प्रेमळ स्वभावाचे असल्याने त्यांच्याकडे प्रत्येक व्यक्ती आकर्षित होतो. जन्मवेळ सकाळी 10 ते 12. ज्यांचा जन्म सकाळी 10 ते 12 या वेळेत होतो त्यांचा सूर्य 10व्या घरात असतो. यावेळी जन्माला आलेले मूल अत्यंत बुद्धिवान असतात. दिसायला सुंदर पण श्रीमंत घरात जन्म घेतात. ज्या क्षेत्रात ते जातील त्या क्षेत्रात ते स्वतःला सिद्ध करतात. त्यांचे त्यांच्या परिवारावर अत्यंत प्रेम असतं. परिवारातील प्रत्येक व्यक्तीच्या सुखासाठी ते भरपूर प्रयत्न करतात. त्यांनी त्यांच्या आयुष्यासाठी आखलेले सर्व प्लॅन पूर्ण होतात. जगाच्या नजरेत तुम्ही सर्वोत्कृष्ट सिद्ध व्हाल. जन्मवेळ दुपारी 12 ते 2.
ज्यांचा जन्म दुपारी 12 ते 2 वाजता झालाय त्यांचा सूर्य नवव्या घरात असतो. सूर्याची ही स्थिती म्हणजे प्रवासांनी भरलेलं जीवन. हे लोक अत्यंत धार्मिक वृत्तीचे असतात. बुद्धिवान असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रात पहिला क्रमांक मिळवण्यासाठी दक्ष असतात. परोपकारी स्वभाव असल्यामुळे ते प्रत्येक व्यक्तीसाठी निस्वार्थी मदतीस तयार असतात. हे लोक प्रसिद्ध कलाकार, शास्त्रज्ञ, सैनिक, उच्च पदावर कार्यरत असतात.
जन्मवेळ दुपारी 2 ते 4. या वेळेत जन्माला आलेल्या व्यक्तींचा सूर्य आठव्या घरात असतो. या व्यक्तींना कर्ज, ट्रस्ट, सार्वजनिक फंड, बँक यात थोडी समस्या येऊ शकते. बुद्धीच्या जोरावर तुम्ही संयम राखून सर्व समस्यांना खंबीरपणे तोंड देऊ यशस्वी होता. या वेळात जन्मलेल्या व्यक्ती दिसायला अत्यंत सुंदर आणि आकर्षक असतात. थोडे अहंकारी आणि प्रेमळ स्वभावाचे असतात. वयाच्या तिसीनंतर भरपूर यश संपादन करतात. प्रसिद्धीसोबत ऐश्वर प्राप्त होतं. जन्मवेळ दुपारी 4 ते 6. ज्यांचा जन्म या वेळेत झालाय त्यांचा सूर्य सातव्या घरात असतो. लग्न हे इतरांच्या तुलनेत या व्यक्तींना अधिक प्रभावित करते. वैवाहिक जीवनात थोड्या समस्यांना सामोरे जावे लागते. वैवाहिक जीवन अधिक यशस्वी बनवण्याचा प्रयत्न करा. यांच्या लहान वयात यांच्यावर जबाबदाऱ्या अंगावर पडतात. यशस्वी होण्यास थोडा विलंब लागतो, पण हे लोक कठोर परिश्रमाने यशस्वी होतात. यांचं संपूर्ण जीवन सुखात आणि आनंदात जातं. जन्मवेळ संध्याकाळी 6 ते रात्री 8. या वेळेत जन्मणाऱ्या व्यक्तींचा सूर्य सहाव्या घरात असतो. या व्यक्ती समाजसेवेला अधिक प्राधान्य देणाऱ्या असतात. आध्यात्मिक सतर्कता आणि परिश्रम करणारे असल्याने या व्यक्तींना दीर्घकाळ यश मिळते. या व्यक्ती यशस्वी डॉक्टर, यशस्वी नेता, कलेक्टर, IPS असतात. पारिवारिक जीवनाचा भरपूर आनंद घेतात. जन्मवेळ रात्री 8 ते 10. ज्यांचा जन्म या वेळेत झाला त्यांचा सूर्य पाचव्या घरात असतो. याचा अर्थ या व्यक्ती जीवनात अधिक आशावादी असतात. एखाद्याची आवड असेल तर त्या व्यवसायात त्यांना यश मिळते. हे लोक आर्थिकदृष्ट्या खूप चांगले असतात. या लोकांना त्यांच्या आईवडिलांचा भरपूर सपोर्ट असतो. जन्मवेळ रात्री 10 ते 12. ज्यांचा जन्म रात्री 10 ते 12 या वेळेत झाला त्यांचा सूर्य चौथ्या घरात असतो. या व्यक्तींना जमीन, रिअल इस्टेट अधिक यश मिळते. या व्यक्ती मुळात शांत स्वभावाच्या असतात आणि चेहरा हसमुख असतो. या वेळेत जन्माला आलेले व्यक्ती खूप चांगल्या स्वभावाचे असतात. ते पटकन कोणावरही विश्वास ठेवतात. बहुतेक वेळा असे पाहण्यात आले आहे की या लोकांचा वारंवार विश्वासघात होतो. बौद्धिक क्षमता उत्तम असल्याने नैतिकतेने काम करतात. प्रगती करणे हा यांचा छंद आहे.
जन्मवेळ रात्री 12 ते 2. ज्या व्यक्तींचा जन्म या वेळेत झालाय त्यांचा सूर्य तिसऱ्या घरात असतो. या व्यक्ती पत्रकारिता व TV क्षेत्रात यश मिळवू शकतात. या व्यक्तींना परदेशात जाण्याची संधी मिळते. कामाच्या बाबतीत अतिमहत्वाकांक्षी असतात. या व्यक्ती थोड्या गर्विष्ठ व बुद्धिवान असतात. या व्यक्ती आनंदी वातावरणात मोठ्या झालेल्या असतात, त्यामुळे त्यांचा स्वभाव आनंदी असतो. जन्मवेळ रात्री 2 ते 4. या व्यक्तींचा सूर्य दुसऱ्या घरात असतो. हे अर्थ आणि कुटुंबाचे घर आहे. या व्यक्ती आर्थिकदृष्ट्या भक्कम असतात. या व्यक्ती महान वक्ता होऊ शकतात, ज्यामुळे समाजातही तुम्हाला चांगला मान सन्मान मिळेल. या व्यक्ती गरजू व्यक्तींना निरपेक्ष मदत करण्यास तयार असतात. त्यांच्या प्रत्येक गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असतो. निराशावादी लोकांपासून दूर राहतात आणि त्यांचा मित्रपरिवार भरपूर मोठा असतो. श्री स्वामी समर्थ.